मला मुद्दे सांगतो तेवढे क्लिअर आहे का? एक, लग्न साधे करा, पोरं होतात. या मूर्खांच्या नादी लागून दुसऱ्यानं तीन एकरचा मांडव घातला म्हणून आपला दीड एकरचा घालू नका, त्याला मिळालंय बुडीत. तो अख्ख्या गावाला जीव घालून आपल्याला परवडन का? हा माझ्या अंगात शर्ट आहे, मी केव्हाही घालू शकतो. जर बसलेल्या एवढा दहा वीस हजारातला मला एखादा म्हणला ना का फाटका घातला, आपल्याला एकच उत्तर आहे, घेऊन दे. तो आपली गाठ घेणार नाही. तीन वाक्य कीर्तनाला आलेले सगळे लोक माझे मरेपर्यंत ध्यानात ठेवा. सगळ्याचा सोंग आणता येतं, पैशाचा आणता येत नाही. पैसा आपल्याकडे त्या जगात आहे, आपल्याकडे नाही तर जगात नाही. आणि आपल्या प्रसंग आल्यावर ह्या जगात आपलं कोणी नाही ध्यानात ठेवा.